गाव दर्शन LIVE, सामाजिक सांस्कृतिक बांधिलकीचे यथार्थ दर्शन. ड्रोनच्या घिरट्याने नागरिक संभ्रमात. सिल्लोड तालुक्यात ड्रोनच्या घिरट्याने नागरिकांची धावपळ. छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड तालुक्यात विविध ठिकाणी रात्री आठ वाजेपासून ड्रोन घिरट्या घेत असल्याचे नागरिकांना आढळून आले. सिल्लोड तालुक्यातील शिवना, अजिंठा, भराडी, आमठाणा सह परिसरातील आदी गावांमध्ये कधी एक तर कधी चार ड्रोन घिरट्या घेत असल्याची बातमी नागरिकांमध्ये पसरली. नागरिकांनी रस्त्यावर तसेच गाव परिसरात मोठी गर्दी केली. सोशल मीडियावर सुद्धा ड्रोनच्या बातम्या चांगल्याच व्हायरल झाल्या. याविषयी पोलिसांशी संपर्क केला असता सदरील ड्रोनमुळे कोणीही घाबरू नये तसेच कुठल्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन पोलिसांच्या वतीने करण्यात आले आहे. मात्र ड्रोनच्या घिरट्यांमुळे नागरिक रस्त्यावर आले होते. मात्र ड्रोन का फिरत आहे, हा काय प्रकार आहे, अशी चर्चा नागरिकांमध्ये सुरू असून याविषयी नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. गावदर्शन LIVE प्रतिनिधी गणेश शेळके, छत्रपती संभाजीनगर.